शिरवळ MIDC परिसरात पूर्ववैमनस्यातून एक 22 वर्षीय युवकाची तलवारीने वार करत हत्या करण्याची धक्कादायक घटना रात्री उशिरा घडली आहे. अमर कोंडाळकर असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी तेजस निगडे या 19 वर्षीय युवकाने स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून गुन्ह्याची कबुली दिली आहे. रात्री उशिरा हा प्रकार घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन तत्काळ अमर कोंडाळकर यास खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. या प्रकरणी संशयित आरोपीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून याची नोंद शिरवळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या प्रकाराचा सखोल तपास पोलीस करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.